नमस्कार, Cook with T D एसमध्ये स्वागत आहे. आज आपण कोल्हापूरचा प्रसिद्ध असा चिकनचा तांबडा रस्सा आणि सुक्कं कशा प्रकारे केलं जातं ते आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मी इथे एक किलो Chicken घेतलेलं आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्यासाठी लागणारा मसाला इथे मी सुक्कं खोबरं थोडं घेतलेलं आहे, त्याचबरोबर धने, जिरे आणि तीळ भाजून घेतलेले आहेत. मी इथं बडीशेप थोडी घेतलेली आहे, लवंगा चार घेतलेल्या आहेत, बदाम स्टार फूल घेतलेला आहे, त्याचबरोबर इलायची दोन आणि थोडी दालचिनी आणि मिऱ्या घेतलेली. इथे कांदा आणि टोमॅटो मी भाजून घेतलेला आहे. दोन कांदा आणि दोन टोमॅटो भाजून घेतलेले आहेत गॅसवर. त्याचबरोबर कोथिंबीर थोडी घेतलेली आहे, लसणीच्या पाकळ्या थोड्या घेतलेल्या आहेत आणि आलं थोडं घेतलेलं आहे. हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. पहिल्यांदा आपण जो सुका मसाला आहे तो भाजून घेऊ. इथे मी ते हा मसाला भाजून घेते. या मसाल्यामुळे या चिकनला चांगली चव येते. मिऱ्या किंवा लवंगा जास्त वापरायच्या नाहीत, नाहीतर त्याने चरखा मारण्याची शक्यता असते. इथे मी थोडं भाजून घेतलेलं आहे. हा आपण चिकनचा तांबडा रस्सा बनवत आहोत आणि सुकं बनवत आहोत. मटनचा पण बनवला जातो, तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकेन. इथे मी तीळ, जिरे आणि धने घातलेले आहेत. याला मी एकत्रच भाजत आहे. त्याला व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं हे भाजलेलं आहे तीळ, जिरे, धने. आता मी ड्राय खोबरं म्हणजे जे सुकं खोबरं असतं ते घेतलेलं आहे. आता आपण जे सुका मसाला आहे तो पहिल्यांदा वाटून घेऊ, जेणेकरून ते पूर्ण व्यवस्थित बारीक होईल. याची आपण पावडर करून घेऊ. हे बघा, मी पावडर करून घेतलेले आहे. आता याच्यातच मी लसणीच्या पाकळ्या, कोथिंबीर, आलं आणि जे भाजून घेतलेले टोमॅटो आणि कांदा ते याच्यातच घालते आणि याची आपण पेस्ट करून घेऊ पूर्ण. ही बघा, मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये तेल घालू. तेल गरम झाले की याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे मी. याच्यामध्ये कांदा एक ते दोन चिरून घालू शकताय. याला आपण व्यवस्थित भाजून घेऊ. कांदा जास्त करपायचा नाही आहे, नाहीतर त्याला जो रश्श्याला करपलेला वास येईल. त्यामुळे कांदा मीडियम आकारामध्ये भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्येच मी आलं लसूण पेस्ट थोडी टाकलेली आहे.
याच्यातच थोडी हळद टाकते. हळद टाकून आपण याला व्यवस्थित हलवून घेऊ आणि याच्यामध्येच मी Chicken घालते. यामध्ये Chicken व्यवस्थित घालून आपण याला परतून घेऊ आणि एक दोन मिनिटासाठी शिजत ठेवू, जेणेकरून त्या चिकनला पाणी सुटेल, तेलामध्येच थोडं भाजून पाणी सुटेल. हे मी तो हळदीच्या ह्याच्यामध्ये भाजून घेतलेलं आहे. याच्यातच मीठ घालू. मीठ चवीनुसार मी घातलेलं आहे, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही वापरू शकता. याला आता आपण व्यवस्थित परतून घेऊ आणि झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी आपण याला वाफेवर ठेवू. याच्यावर मी झाकण घालून ठेवते. तर दोन मिनिटानंतर याला खाली पाणी सुटलेलं असतं थोडं थोडं. हे आपण याला तेलामध्येच थोडं शिजवून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये गरम केलेलं पाणी घालणार आहे, थंड पाणी नाही घालायचं शक्यतो, गरम केलेलं पाणी घालायचं आहे. गरम पाणी मी घालून याला व्यवस्थित हलवून घेते आणि एक दहा मिनटं याला शिजवून घेते. तोपर्यंत आपण जो मसाल्याची पेस्ट केलेली आहे तो आपण दुसऱ्या कढईमध्ये भाजून घेऊ. आता याच्यामध्ये मी तमालपत्री घातलेली आहे, एक कांदा घातलेला आहे उभा चिरून. कांदा आपण व्यवस्थित भाजून घेऊ. कांद्याला आपण ब्राऊन कलर असतोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला भाजत आलेला आहे. याच्यातच मी हळद पावडर टाकते. त्याच मी याच्यामध्ये लाल तिखट पावडर घालते. कोल्हापुरी रस्सा हा जास्त तिखट असतो, त्यामुळे मी तो तिखट जास्त वापरलेला आहे. आणि आता त्याचबरोबर मी इथे ग्रेव्ही घालून ही ग्रेव्ही हा मसाला या तेलामध्ये पूर्णपणे भाजून घेते. याला व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे. त्याला कडेला तेल सुटेस्तोपर्यंत आपल्याला या मसाला हा या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. याला हळूहळू तेल सुटत आहे, तोपर्यंत इकडं आपलं Chicken शिजलेलं आहे. हे हे Chicken शिजलेलं आहे. मी आता ह्याला बाजूला काढून घेते एका प्लेटमध्ये.
ह्याला जास्ती शिजवायचं नाही आहे, नाहीतर Chicken त्या रश्श्यामध्येच पूर्णपणे विरघळून जाईल. Chicken लगेच शिजतं मटणपेक्षा, त्यामुळे मी त्याला एक अर्ध कच्चं ठेवलेलं आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालून रस्सा जितका हवा आहे तितका आपण बनवू शकतो. आता मी जी ग्रेव्ही भाजून घेतली होती ती मी याच्यामध्ये घालते, जेणेकरून रश्श्याला जो कच्चापणा असतो मसाल्याचा तो येणार नाही, म्हणून मी त्या तेलामध्ये भाजून घेतलेला आहे हा मसाला. तुम्हाला हवा हवा असल्यास तुम्ही त्याच्यामध्ये तिखट जास्त प्रमाणात कमी प्रमाणात करू शकता. याला आपण आता एक पाच मिनटं उकळी काढायची आहे. आपली रश्श्याला उकळी आलेली आहे. आपला हा रस्सा तयार झालेला आहे, चिकनचा तांबडा रस्सा तयार झालेला आहे. मी पांढरा रस्सा पुढच्या व्हिडिओमध्ये टाकेन. हे बघा, इकडे आपण जो मसाला बाजूला राहिला होता आता त्याच्यामध्येच आपण जे Chicken आपण काढून घेतलं होतं मिठातील ते आपण याच्यामध्ये Chicken घालू. याच्यामध्ये मी थोडं मीठ टाकते, कारण की या मसाल्यामध्ये मी मीठ वापरलेलं नव्हतं. याला आता व्यवस्थित आपण भाजून, याला तेल सुटलेलं आहे, कलर पण छान आलेला आहे. आता मी हे जे Chicken मगाशी काढून घेतलं होतं ते मी या मसाल्यामध्ये घालते आणि याला व्यवस्थित हलवून घेते. आपलं चिकनसुद्धा व्यवस्थित झालेलं आहे, सुक्कं Chicken. तुम्ही कोल्हापूरमध्ये आलात तर तुम्हाला मटणाचा तांबडा रस्सा, पांढरा रस्सा किंवा चिकनचा तांबडा रस्सा, पांढरा रस्सा खायला मिळेल. कोल्हापूरमध्ये हे ही रेसिपी खूप प्रसिद्ध आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, आपलं Chicken पण व्यवस्थित झालेलं आहे, सुकं Chicken. हे बघा, आपलं Chicken सुकं Chicken झालेलं आहे. त्याचबरोबर आपला रस्सासुद्धा तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही आपली चिकनची थाळी तयार झालेली आहे. याच्या ही आपण भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकताय Chicken. अशा प्रकारे कोल्हापूरचा तांबडा रस्सा आणि सुक्कं Chicken तयार झालेलं आहे.